मला नाखुश करणार नाही, सडेतोड उत्तर देणार नाही. मी सडेतोड उत्तर तुम्हाला देऊ शकतो.
पण
सर सर
तुम्ही
जनतेला खुश करा.
एक सर एक
हे जरी लाईव्ह दाखवलं टाकलं तरी हरकत नाही.
ऐका ना, आम्हाला नाखुश केलं तरी चालेल, पण जनतेला तुम्ही नाखुश करू नका
प्रश्न असा आहे, एक एक सर
नंतर मी सांगेल.
म्हणून प्रश्न.
सर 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 एखादा असा जो आरोपी अ, परदेशातून भारतामध्ये आणला जातो, त्याच्या पुढच्या प्रक्रिया, न्यायिक प्रक्रिया काय असतात सर?
मी कोणत्या याच्या खाली आणला जातो तो लक्षात घ्या.
राणा राणा राणाला जसं आणलं गेलंय.
ही कायदेशीर प्रक्रिया ही फार महत्त्वपूर्ण असते. त्याच्यात अनेक स्टेजेस असतात, स्टेप्स असतात. आज आपल्यासमोर आरोप काय ठेवले जातात, काय नाही, हे बघणं महत्त्वाचं ठरेल. त्याच्यामुळे मी त्याच्यावरती नंतर कॉमेंट करू शकतो, आता नाही.
ठीक, हिंदीमध्ये केसमध्ये थोडंसं सांगा.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, राणा को आज इंडिया लेके आ रहे हैं, इंडिया गवर्नमेंट का कितने बार सक्सेस है?
भैया, मैंने बोला मराठी में बोला भाई, हिंदी में बात कर रहा हूँ, आप समझ लो भाई.
Sir, agency
देखिए देखिए आप, मुझे पता है कई बार ऐसा होता है, कई लोगों को कैमरा चलता है तो उनको दिक्कत आती है.
संतोष देशमुख प्रकरणात
मैं तो आउटस्पोकन हूँ भाई.
सर, क्या बोलना है आपको इसके ऊपर?
नहीं, कोई बोला, बोल रहा हूँ ना यही आपको क्या बोलना है तो.
बरं, संतोष देशमुख हत्या प्रकरण जो हुआ
चलो.
Sir, please sir.
था उसकी दूसरी सुनवाई आज आपकी प्रेजेंटी में हुई, क्या हुआ हिंदी में बताइए सर.
बीड के मच्छाजोग के सरपंच संतोष देशमुख, इनकी सुनावनी आज यहाँ बीड़ के न्यायालय में हुई. उसमें दो बड़े इंपॉर्टेंट इशू आज हुए. जो इस केस में जो आरोपी नंबर एक है, जो वाल्मीकि है, उस वाल्मीकि ने कोर्ट में एक अर्ज दाखिल किया और उसमें कहा है उसने कि उसका इस गुनाह से कोई संबंध नहीं और वो निर्दोष है, इसलिए उसको इस केस में से डिस्चार्ज किया जाए.
जी.
ये पहला बात उसने कहा है. दूसरी बात, बाकी के आरोपी ने कुछ जो डॉक्यूमेंट्स मांगे थे सी I D के तरफ से, उस डॉक्यूमेंट्स के लिए हमने हमारा पूरा से जो है कोर्ट में बता दिया है. तीसरी अहम बात है कि ये जब वाकया हुआ, जब सरपंच संतोष देशमुख को बुरी तरह से मार रहे थे, उस तरह से जो आरोपी के पास से वीडियो था, उस वीडियो को उन्होंने मांग की थी. हमने कोर्ट को कहा कि उस वीडियो को देने के पहले हमारी सुनवाई हो जाए और फिर कोर्ट उस पर फैसला करे, इसलिए आज वो सुरक्षित रखिए.
सर, एक शेवटचा प्रश्न.
प्रॉपर्टी प्रॉपर्टी का जो मसला था.
चार्जशीट जे आलेलं आहे ते तुम्ही अभ्यासलं सुद्धा आहे, त्याच्यावर सध्या सुरू आहे न्यायालयीन प्रक्रिया. पूर्ण चार्जशीट आहे का तपासावर तुम्ही कसं बघता या तपासाकडे आणि आणखी काही
मी भविष्य मी भविष्यवेत्ता नाही, त्याच्यामुळे खटल्यातील पुरावा संपल्यानंतरच न्यायालय सांगू शकेल.
आतापर्यंत जे चार्जशीट तुमच्या अभ्यासात आले ते त्याच्याबद्दल काय वाटतं सर?
साहेब, आ-
No comments.
Sir, आरोपींना जे आपण अ, बंद लिफाफ्यामध्ये काही कागदपत्र दिली आहेत, त्यात नेमकं काय आहे?
काय की याच्यात सीआयडीने काही जो मुद्देमाल तपासला होता, आणि तो मुद्देमाल त्यांनी फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवला. तो फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडून सीलबंद परिस्थितीत आलेला आहे आणि न्यायालयाला आम्ही विनंती केली की आरोपींना याच्या नकला पाहिजे असल्यामुळे न्यायालयाने हे सीलबंद पाकिट आरोपींच्या समोर उघडावेत आणि त्याच्या प्रती त्यांना देण्यात यावे. नैसर्गिक न्यायदान तत्वाचं पूर्णपणे पालन या खटल्यात होईल निश्चितपणे, एवढंच मी आपल्याला आश्वासित करू शकतो.
पुढच्या सुनावणीला चार्ज फ्रेमिंग होईल.
चोवीस तारखेला होणार नाही. चोवीस तारखेला आम्हाला वाल्मिकच्या जो त्याला खटल्यातून मुक्त करा या अर्जावरती खुलासा मागितलेला आहे, तो खुलासा सी I D तर्फे दाखल करण्यात येईल आणि आमचे ॲडव्होकेट कोल्हे साहेब ते दाखल करतील आणि त्याच्यानंतर सुनावणीच्या वेळेला त्याच्यावर निर्णय होईल. नंतर आरोपींवरती आरोप निश्चिती करण्याचं काम काय सुरू होईल. आरोपी निश्चित करण्याचं काम काय सुरू झाल्यानंतर प्रत्यक्ष पुरावा न्यायालयात नंतर नोंदवला जाईल.
डिस्चार्ज ऍप्लिकेशन आज कोणत्या कोणत्या आरोपींना दाखल केलेलं, कशा पद्धतीने?
मगाशी सांगितलं मला
इतर इतर आरोपींचं काही अप्लिकेशन आहे का सर?
नाही, काही नाही. इतर कोणत्याही आरोपींनी तसा अर्ज दाखल केलेला नाही.
बरं, इतक्या तातडीने डिस्चार्ज अप्लिकेशन दाखल करणं अं, काय असू शकतं?
त्यांच्या मनातलं काय चाललं आहे हे मी ओळखतो, परंतु ते तुमच्यासमोर कॅमेरासमोर सांगणं योग्य नाही.
त्यांनी ॲट ए टाइम दोन्ही अप्लिकेशन दिले होते सर.
बेल ॲप्लिकेशन
पहिल्यांदा की त्यांनी बेल पण अप्लिकेशन दिलं आणि डिस्चार्ज पण अप्लिकेशन. तुम्ही काहीतरी आर्ग्युमेंट केलं, त्याच्यानंतर त्यांनी बेल अप्लिकेशन पाठीमागे घेतलं.
मागे घेतलं.
काय होतं तो, काय आर्ग्युमेंट होतं ते?
काय असतं, <clears throat> Shivaji महाराजांनी गनिमी कावा अनेक वेळा सांगितलेला आहे, त्यातलं एक वापरलं मी इतिहासात, एवढं समजा.
काय गनिमी कावा जसा बाहेर माहिती आहे तसं तुमचाही कावा माहिती आहे.
माझा कावा नसतो, <laughs> मी युक्ती सांगतो.
बरं, काय होती युक्ती?
चला, thank you, thank you, thank you.
चला जाऊ दे, आता भरपूर झालं, उगीच आपण फार बोल.
Okay sir.